तोंडार पाटी येथील खून प्रकरणात दहा संशयिताची पोलिसांकडून चौकशी सुरू, ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील तोंडार पाटी विलास सहकारी साखर कारखाना युनिट दोन हंगरगा रोडवर असलेल्या घरामध्ये सखुबाई तुळशीराम वाघमारे वय पंचावन्न वर्ष या महिलेच्या गळ्यावर कोयत्याने तीन ते चार वार करून खून केल्याची घटना चोवीस फेब्रुवारी रोजी शनिवार दुपारी दोन वाजेच्या सुमारास उघडकीस आली. सखुबाई वाघमारे यांचा एक नातेवाईक पत्रिका देण्यासाठी आला होता, तेव्हा घराच्या बाहेरून कडी लावली होती, दार काढून पाहिले असता सखुबाई रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळले. त्यांनी तातडीने पोलिसात कळवले. पोलीस श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले. श्वान आजूबाजूच्या घरात माग काढल्यानंतर दहा ते बारा जणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. शोभाबाई अशोक कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीवर गुरन एकशे दहा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन प्रमाणे चोवीस फेब्रुवारी रोज शनिवार रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुंडे हे करीत आहेत.